Where your origin from?
What is the I am from India, Mumbai.
Oh, Mumbai.
आमची मुंबई. Have you been in Mumbai?
Of course. I was twenty-second Regiment in Mumbai.
मुंबईला जाऊन आलेला माणूस.
You know when the Pakistani invade?
दुसरी गोष्ट, आम्ही इकडचं चिकन पण खाल्लं. इकडचं चिकन आणि आपल्या मुंबईचं चिकन, कोकणच्या चिकनला कम्पॅरिझन तर अजिबात नाही आहे. स्पायसीची ऍक्टिंग करून दाखवते परत. फिर से देखा, फिर से देखा स्पायसी, फिर से देखा स्पायसी.
सो फायनली बरेच कंट्री घुमून फिरून शेवटी आम्ही पोचलो आहोत China च्या Chiwan नावाच्या सिटीमध्ये आणि आता आम्ही जात आहोत चिवानच्या एका सुंदर अशा पार्कमध्ये, ज्या पार्कचं नाव आहे सी वर्ल्ड. तर आता हे जे समोर तुम्ही बघताय ते आहे चायनीज मंदिर. सो फायनली मी आलो आहे Chiwan ह्या सिटीमध्ये आणि मी चाललो आहे आता सी वर्ल्ड या नावाच्या पार्कमध्ये. मलाही उत्सुकता लागली आहे की हा पार्क नक्की कसा आहे.
हे आम्ही आलो आता China मध्ये. ह्या China च्या सिटीचं नाव आहे Chiwan आणि ही ही अशा प्रकारे ही सिटी आहे. इथे स्ट्रीट फूड भेटतात, बऱ्याच प्रकारचे ड्रिंक्स भेटतात, अनेक अनेक गोष्टी आहेत. इकडे चायनीज लोकांचे साप खाऊ शकतात, ते विंचू, ते किडे मकोडे, वेगवेगळ्या प्रकाराचे यांचे काय काय पदार्थ आहेत. आम्ही तर ते ट्राय नाही करणार. इथे के एफ सी आहे, मॅकडॉनल्ड्स आहे, जे आपल्या इंडियामध्ये मुंबईमध्ये भेटतात ते सुद्धा आहे. इथे माझ्या हे मागे इकडे एक शिप बांधली आहे जमिनीवर, तर ती आम्ही ट्राय करतो तिकडे जायचं, पण त्याची तिकीटही महाग आहे, वेळही कमी आहे. तीन ते चार तास आम्हाला इथे फिरायला भेटतं. तर त्याच्यामध्ये काय काय आहे ते मी तेवढं कवर करतो. एवढी अशी प्रॉपर व्हिडिओ बनवता येत नाही एवढ्या कमी वेळामध्ये. हा अख्खा China चा Chiwan ही सिटी आहे आणि माझी माणसं जी आहेत इकडे फोटो काढतायत, मी इकडे व्हिडिओज बनवतोय. खूप छान आणि खूप खूप सुंदर प्रकारे ह्या लोकांनी इथे असं मेंटेन केलं आहे. तर हा आहे China चा Chiwan. आता आम्ही एका स्ट्रीटमध्ये आलो. त्या स्ट्रीटमध्ये हा असा स्ट्रीट आहे. त्या स्ट्रीटमध्ये बऱ्याच प्रकारचे जेवणाचे पदार्थ आहेत. तिथे कुठे मला इंडियन रेस्टॉरंट अजूनपर्यंत भेटलेला नाही, तो शोधायचा प्रयत्न करतोय.
Dancing?
Of course I like dancing. I love dancing.
You love dancing.
Everything's.
Where are you from?
I was born in England, moved to Canada, moved to Australia, Africa.
So old world is your house.
I don't have a house anymore.
Okay.
Now China. I beg your pardon?
After that, where you will go?
<clears throat> That's a good question. Maybe time to go.
It's time to go now. Yeah, but the question is where?
No. Ha ha ha. That's a good question, my friend.
Now you are in China, you like China, you are enjoying on the music. So what will be your next destination?
The truth is, my friend, you're recording, and I, I respect that.
Yeah. I am a blogger.
I... No, it's okay. I respect that very much.
Okay.
<clears throat> Of course, your brother.
Uh, what is the...
Where your origin from?
I am from India, Mumbai.
Oh, Mumbai.
Amchi Mumbai. Have you been in Mumbai?
Of course. I was twenty-second Regiment in Mumbai.
मुंबईला जाऊन आलेला माणूस.
You know when the Pakistani invade?
In what year? Nineteen seventy in eighty two.
Uh, eighty-two, I think, right?
Seventeen and eighty two.
You know when they invade the palace?
Yeah. Okay, okay, okay.
I was there to help our military.
So you're going this direction?
Yeah, I'm good.
Okay, I, we are going that that direction.
All right, my friend. Uh, excuse my uh, very sweaty.
Thank you, meet you. Nice to meet you. It's okay, it's okay. Thank you, thanks. Nice to meet you.
Okay.
Thank you so much.
No, nice to meet you very much.
Take care. Have a fun.
twenty-second Regiment, Mumbai.
हा मुंबईचा व्यक्ती होता, सॉरी मुंबईचा व्यक्ती नव्हता, हा व्यक्ती इथे भेटला होता आणि त्याने <laughs> सांगितलं तो मुंबईचा होता, खूप चांगला होता. आम्हाला आता भूक लागली आहे, तर आम्ही आता जातोय जेवायला.
बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर आम्ही पोचलो एका छोट्या रेस्टॉरंटमध्ये. ह्या मुलीचं नाव आहे चिशी. हिच्यासोबत बोलण्यासाठी आम्ही गुगल ट्रान्सलेटर ॲपचा वापर करत होतो, कारण अख्ख्या चायनामध्ये इंग्लिश लँग्वेजचा वापर होत नाही. फक्त एक लँग्वेज चालते, ती म्हणजे चायनीज.
हे चायनामध्ये असं ट्रान्सलेटर ओपन करून ह्यांच्याशी बोलावं लागतं इकडे चायनीजमध्ये. चायनीज ट्रेडिशनल आणि इंग्लिशमध्ये टाईप करून त्यांना ते कळतं. इंग्लिश इथे अजिबात चालत नाही, कोणालाही कळत नाही काय बोलतोय काय नाही. सो आता ते काय आणते ते खाऊया.
त्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही चिकन मागवलं आणि ते चिकन आमच्या सर्वांच्या डोक्यावरून बाउन्सर गेलं, कारण ते चिकन एकदम ओके ओके होतं. त्यानंतर आम्ही ठरवलं की आता आपण जाऊया के एफ सी किंवा मॅकडॉनल्ड्समध्ये.
सो चालत चालत आम्ही खूप पुढेपर्यंत आलो. शेवटी आम्ही एंट्री केली के एफ सीमध्ये.
सबको एक ही मंगाओ जो मंगाना है. तो खाना
Spicy, spicy. Yeah, yeah, yeah. Yeah. Okay.
Acting करके दिखा रहा स्पाइसी. हाँ,
Chicken, chicken.
स्पायसीची ऍक्टिंग करून दाखवते. परत फिर से देखा, फिर से देखा स्पाइसी, फिर से देखा स्पाइसी, कैसा होता है स्पाइसी? हाँ.
அது இல்லாமல் சிக்கன் எக்ஸ்ட்ரா आपको चाहिए.
सॉल्व झाला प्रॉब्लेम बाबा.
ஆர்டர் பண்ணிடலாம்.
तू स्पाइसी दिखा, स्पाइसी दिखा, कैसा होता है? आ.
हाँ, ये बराबर एक्शन दिखाया.
सो आम्ही घेतला तीन चिकन बर्गर, एक व्हेज बर्गर आणि हे ट्रे घेऊन आम्ही सर्व बसलो बाहेर.
你读书没有啊？哎哎，hello，哎，小英，hello，来，hello，hello，
हाय. वो भागते वो, वो भागते. Bye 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 bye.
你说拜拜。
वो बहुत क्यूट है रे, बहुत क्यूट है. Bye bye. तर हा होता असा Chiwan, की हाँगकाँग आणि Chiwan यांचा बॉर्डर आहे आणि हे अशा प्रकारे हा इथे Chiwan आहे. खूप आनंद झाला इथे येऊन. आता परतीचा प्रवास आहे, परत जायचं आहे जेलमध्ये. जेलमध्ये म्हणजे शिपवर परत जायचं आहे. म्हणजे ते रोजचं काम, रोजची ड्युटी, रोजचं ते चिरचिर पिरपिर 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 सगळ्या गोष्टी होतात. आता आम्ही इथून टॅक्सी करणार आणि तिथून आम्ही जाणार आमच्या शिपवर आणि परत ती ड्युटी लागणार, परत ते सगळे मेंटेनन्स वर्क, परत त्या सगळ्या गोष्टी. I hate this things. खरंच इथे खूप मजा येते फिरायला आणि माझ्यासोबत जे माझे सवंगडी होते त्यांच्याने खूप एन्जॉय केला. यादगार होता हा China चा Chiwan, खूप मजा आली. के एफ सीमध्ये गेलो आम्ही, काही ड्रिंक्स पण घेतले थोडेफार. दुसरी गोष्ट, आम्ही इकडचं चिकन पण खाल्लं. इकडचं चिकन आणि आपल्या मुंबईचं चिकन, कोकणच्या चिकनला कम्पॅरिझन तर अजिबात नाही आहे.
इकडचं जे चिकन होतं ते त्यांच्या पद्धतीचं होतं, स्पायसी तर अजिबात नसतं. आणि त्यांना सांगितलं दहा पटीने स्पायसी बनव तरी ते नॉर्मल स्पायसी बनवतात. अशा प्रकारे चिकन होतं. पण इथे फिरायला खूप छान वाटलं. तर आता आम्ही चाललो आहे शिपवर आणि मन माझा नाराज आहे की आम्ही शिपवर चाललो आहे परत, म्हणजे तो एक प्रकारचा झेलच आहे आमच्यासाठी. सो जाऊया आता शिपवर, काय करणार, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, शिपवर जावं लागणार, शिपचा मेंटेनन्स वर्क, शिपचं काम करावं लागणार, नॅव्हिगेशन करावं लागणार, तेव्हाच कुठेतरी चार पैसे भेटतात. सगळे चायनीज लोक माझ्या तोंडावर असे विचित्र प्रकाराने बघतात की हा काय करतोय. खूप आनंद झाला इथे येऊन. तुम्हाला एक बिल्डिंग दाखवतो, ती बघा. ही अशा प्रकारे लाइटिंगची बिल्डिंग आहेत आणि खूप छान सिटी आहे ही चायनाची. तर हा होता असा चायनाचा Chiwan आणि ही हाँगकाँगच्या बॉर्डरवर येते. तर भेटू पुन्हा Magical Kokan च्या असेच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या Kokan टू सावंतवाडीकर गौरव केरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो फायनली आम्ही पोचलो झेलमध्ये, जे तुम्ही समोर बघता आहे. ही आहे कंटेनर शिप. तर घेतो एक छोटीशी विश्रांती, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.